ओळखा पाहू, खालील आकृतीत एकूण चौरस किती? ओळखा पाहू, खालील आकृतीत एकूण चौरस किती? ओळखा पाहू. ही आकृती दिलेली आहे, याच्यामध्ये एकूण चौरस किती आहेत ते ओळखायचं आहे. खाली पर्याय दिलेले आहेत 1, 2, 3, 4. 1 मध्ये 9 आहे, 2 मध्ये 5, 3 मध्ये 4, 4चा पर्याय आहे 8. याचं योग्य उत्तर या चौकटीमध्ये लिहायचं आहे. खालील आकृतीत एकूण चौरस किती? ओळखा पाहू. तर याचं योग्य उत्तर कमेंट करा. चौरस किती आहेत बघूया. 1, 2, 3, 4 आणि हा बाजूचा 5 असा पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. तिथे 5 चौरस आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे.